श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्यांना परमगती प्राप्त झाल्याची कथा ऐकली. ऋषींची स्वारी सुतांना म्हणतीये, महाराज, शुकस्तु परमान सिद्धी माप्तवान देव सत्तमः किंचकार ततो व्यासन स्तन्नो ब्रूहि सविस्तरम. महाराज, आपण शुक महाराजांना परमगती प्राप्त झाली हे सांगितलं, मग व्यासांनी पुढे काय केलं ते आम्हाला सविस्तरपणे सांगा. सूत म्हणाले, शिष्या व्यासस्य ये प्यासन वेदाभ्यासपरायणाः. मुनींनो, वेदाभ्यास पूर्ण केलेले असे व्यासांचे चार शिष्य होते. त्यांची नावं असित, देवल, वैशंपायन, जैमिनी अशी होती. सुमंतू या नावाचा आणखी एक शिष्य होता व्यासांचा. ते सर्वजण व्यासांची आज्ञा घेऊन धर्मप्रचार करण्यासाठी निघून गेले. आता तर व्यास अगदी एकटे राहिले. मुलगाही गेला, आपले पाच शिष्यही गेले. शुकाच्या विरहाचे दुःख तर अगदी ताजे होते. तेव्हा व्यासांनी कुठेतरी दूर जावे असा मनात विचार केला आणि त्यांना एकदम आपली आई सत्यवती हिची आठवण आली. ते नदी काठावरील आपल्या जन्मभूमीकडे आले. त्यांनी निषाद राजाजवळ तिची चौकशी केली. आई कुठे, तिचा शोध घेण्याचा मनामध्ये त्यांच्या विचार आला. तेव्हा नदीकाठी आल्यावरती त्यांना असं कळालं की आपल्या आईचा राजा शंतनू बरोबर, जो निषाद राजा आहे त्याच्याबरोबर आपल्या आईचा विवाह झाला. त्या निषादानी मोठ्या भावभक्तीने व्यासमुनींचं पूजन केलं आणि हात जोडून तो निषाद व्यासांना म्हणायला लागला, अद्य मे सफलम जन्म पावितन्नः कुलन्मुने देवानामपि दुर्दर्शम यज्जातं तव दर्शनम.
हे मुनिश्रेष्ठ, हे मुनिवर्य, आज देवांना सुद्धा दुर्लभ असे आपले दर्शन मला झाले आणि आपल्या दर्शनाने माझे कूळ पावन झाले. हे ब्राह्मण देव, आपल्या येण्यामागचे कारण काय हे मला कळाले तर मला आणखी आनंद होईल. आम्ही सर्वजण आपले सेवक आहोत. हे ऐकल्यावरती व्यासांनी तिथेच सरस्वतीच्या काठी आश्रम बांधायचं ठरवलं आणि तिथे तप करायचं ठरवलं. आपलं मनोगत हे त्यांनी निषादाजवळ सांगितलं. तिथेच तप करण्यासाठी व्यासमुनी सिद्ध झाले. तेजस्वी अशा शंतनूपासून सत्यवतीला चित्रांगद आणि विचित्रवीर्य असे दोन मुलं झाली. याच राजा शंतनूची दुसरी पत्नी होती गंगा. या गंगेपासून शंतनू महाराजांना पितामह भीष्म झाले. आपल्या या तीन पुत्रांकडे चित्रांगद, विचित्रवीर्य आणि भीष्म यांकडे पाहून शंतनू महाराज स्वतःला देवांपेक्षाही श्रेष्ठ समजून सुखाने राज्य करीत होते. काही काळ लोटला. काही काळानंतर अकस्मात महाराज शंतनूंचं देहावसन झालं. भीष्माने यथाविधी पित्याचे उत्तर कार्य पार पाडले. त्यांनी चित्रांगदाला राज्याभिषेक करून गादीवर बसवलं. स्वतः ज्येष्ठ पुत्र असूनही राज्यावर न बसण्यामागचे कारण म्हणजे शंतनू महाराजांचा सत्यवतीशी विवाह होण्या अगोदर त्यांनी तिच्या वडिलांना मी विवाह करणार नाही असे वचन दिले होते. म्हणूनच भीष्मांचं देवव्रत असंही नाव प्रसिद्ध आहे. सत्यवतीचा मोठा मुलगा चित्रांगद हा फार बलवान होता. अनेक शत्रूंचा त्यांनी पराभव केला होता. सूत सांगतायत, मुनींनो, एक वेळ अशी आली की हा चित्रांगद शिकारीसाठी वनात फिरत होता. सैन्य बरोबर होतं. त्याचवेळी एक चित्रांगद याच नावाचा गंधर्वपती आकाशमार्गाने चाललेला असताना त्यांनी या चित्रांगद राजाला पाहिलं. तो तसाच तिथे उतरला. त्यांनी युद्धासाठी आव्हान दिलं. तेव्हा त्यांच्यामध्ये तीन वर्षांपर्यंत त्या कुरुक्षेत्रातील अरण्यात युद्ध झालं. पण शेवटी तो राजा त्या गंधर्वाच्या हातून मरण पावला आणि इंद्रलोकी गेला. त्याचीही उत्तरक्रिया स्वतः भीष्माचार्यांनी केली. मंत्रीगणांनी भीष्मांचं सांत्वन केलं. विचित्र वीर्याला राज्यावर बसवलं. सत्यवती शोक आवरून एका पुत्राकडे पाहून संतोष मानून आपलं जीवन व्यतीत करत होती. आपला भाऊ राजा झाल्याचं पाहून व्यासांना सुद्धा आनंद वाटला. विचित्र वीर्य विवाह योग्य झाला तेव्हा भीष्म त्याच्या विवाहाचा विचार करू लागले.
त्याच सुमारास काशीराजाने त्याच्या तीन मुलींचे स्वयंवर मांडलेले होते. सर्व राजे राजपुत्र त्या स्वयंवरासाठी आले. तिथे एका रथात बसून महापराक्रमी भीष्म गेले आणि त्या सर्व राजांचा पराभव करून त्या तिन्ही मुलींना त्यांनी पळवून आणलं. पळवून आणलं खरी, पण आपल्या आई बहिणींना जशी वागणूक द्यावी, आपल्या मुलीला जशी वागणूक द्यावी अशीच वागणूक पितामह भीष्मांनी त्या तिघींना दिली. नंतर सत्यवतीशी विचारविनिमय करून त्यांनी चांगल्यापैकी ज्योतिषांशी सल्लामसलत केली व एक उत्कृष्ट मुहूर्त पाहून त्या तिघींचा विचित्रवीर्याबरोबर विवाह केला. आपल्या भावाबरोबरच त्यांनी त्या तिघींचाही विवाह केला. मुनींनो, तेव्हा त्यातल्या मोठ्या मुलीने भीष्मांची भेट घेऊन त्यांना सांगितलं. तिने पूर्वीच शाल्व महाराजाला मनाने स्वयंवरात पसंत केलेलं होतं, त्यानेही तिला पसंत केलेलं होतं. तेव्हा भीष्म धर्मनिष्ठ असल्यामुळे जे उचित असेल ते त्यांनी करावं. भीष्माने या बाबतीत ब्राह्मण, वृद्ध आणि सत्यवती या तिघांचंही मत घेतलं आणि तिला सन्मानपूर्वक शाल्व राजाकडे पाठवून दिलं. जेव्हा तिने सर्व वस्तुस्थिती शाल्वाला सांगितली आणि भीष्माचे न्यायाचरण सांगितले, शाल्वानी हिच्याकडचं सगळं ऐकून घेतलं, हिचं म्हणणं ऐकून घेतलं आणि म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तो म्हणाला, हे बघ, माझ्या देखतच भीष्मानी तुझा हात पकडून तुला रथात घेतलं, यामुळे आता मला तुझा स्वीकार करता येणं शक्य नाही. दुसऱ्याच्या उष्ट्याचा स्वीकार कुठला विचारी पुरुष करील, सांग बरं तूच. तेव्हा भीष्माने त्याग केला असला तरी मी तुला आईसारखीच समजतो, तू माझी आई आहे. अशा प्रकारे शाल्वाने नाकारलेली ती रडत रडत आक्रोश करत परत भीष्मांकडे आली. ती म्हणाली, शाल्व माझा स्वीकार करायला तयार नाही, तेव्हा तुम्हीच माझा स्वीकार करा. हे देवव्रत, तुम्ही धर्म जाणता, जर तुम्ही स्वीकारलं नाही तर मी निरापराधी अशी कुठे जाणार, निराधार अशी कुठे जाणार, काय करणार? मला मरणच जवळ करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. हे ऐकल्यावर भीष्म म्हणाले, हे रूपवती, एकदा तुझं मन दुसऱ्यावर आसक्त झालेलं असल्यामुळे तुझा स्वीकार कोण करणार? तर तू आता एक काम कर, तू तुझ्या पित्याकडे जा. हे उत्तर ऐकल्यावर निराश झालेली ती अंबा एका अत्यंत पवित्र अशा तीर्थक्षेत्रावर गेली आणि तपश्चर्या करीत राहिली. तिच्या दोन्ही बहिणी अंबालिका आणि अंबिका यांचा विवाह विचित्र वीर्याशी झाला. तो राजा त्या दोघींसह सुखोपभोगात आकंठ बुडालेला होता.
नऊ वर्षांचा काळ गेला. मुनींनो, त्याच वेळी विचित्र वीर्याला क्षयरोगाची बाधा जडून त्यातच त्याचा अंत झाला. आता सत्यवतीच्या दुःखाला पारावार राहिला नाही, पण पुत्राचे उत्तर कार्य करवून घेऊन तिने धीर धरला. मग तिने भीष्माला बोलावून घेतलं आणि त्याला म्हणाली, हे बघ भीष्मा, आता हे राज्य, आपला ययाती वंश यांचं रक्षण करण्याची पूर्ण जबाबदारी तुझ्यावर आहे. तेव्हा तू राज्याचा स्वीकार कर, भावांच्या स्त्रियांचा सुद्धा स्वीकार कर, म्हणजे वंशछेद होणार नाही. भीष्माने हात जोडले. आई, वडिलांसाठी मी जी शपथ घेतली आहे ती तुला माहिती आहे. मी राज्य करणार नाही, विवाह करणार नाही. हे उत्तर ऐकून ती दुर्दैवी स्त्री सत्यवती निराश झाली. पण पुन्हा धीर न सोडता ती विचार करू लागली, काय केलं असता हा वंश टिकेल. तिला अशा बेचैन अवस्थेत पाहून भीष्माचार्य म्हणाले, तू चिंता नको करू आई. विचित्र वीर्याच्या स्त्रियांना क्षेत्रज पुत्र होतील अशी व्यवस्था कर. अर्थात एखाद्या कुलीन ब्राह्मणाकडून तुझ्या सुनांना पुत्र होतील अशी काहीतरी तू सोय कर. कुळाचे रक्षण अशा तऱ्हेने संकटाच्या वेळी करण्यासाठी वेदांनी सुद्धा क्षत्रियांना अनुमती दिलेली आहे. मग तुझे नातू राज्यावर बसतील, पण त्यांचा आणि राज्याचा सांभाळ मी करीन, तू काळजी करू नको. तेव्हा एकाएकी तिला कुमारी असताना झालेल्या पुत्राची आठवण झाली. तिने मनोमनी ध्यान करून व्यासांना बोलावलं. तात्काळ व्यास तिथे प्रगट झाले आणि आई पुढे हात जोडून उभे राहिले. त्यावेळी भीष्मांनी त्यांची पूजा केली. सत्यवतीने त्यांचं स्वागत केलं. भीष्म एखाद्या अग्निज्वाळेप्रमाणे भासत होते. सत्यवती म्हणाली, विचित्र वीर्याच्या स्त्रियांपासून व्यासांनी पुत्र उत्पन्न करावे. व्यासांनी आईची आज्ञा शिरोधार्य मानली. नंतर जेव्हा विचित्र वीर्याची पत्नी अंबिका हिचा ऋतुकाळ होता तेव्हा व्यासांनी तिच्याशी समागम केला. पण दैवगती अशी विचित्र की तिच्या पोटी आंधळा पुत्र जन्माला आला. याचं कारण समागमाच्या वेळी व्यासांचे तेज सहन न झाल्या कारणाने तिने डोळे मिटून घेतले होते. सत्यवतीला दुःख झालं, पण त्या जिद्दी स्त्रीने धैर्य सोडलं नाही. तिने व्यासांना दुसऱ्या सुनेच्या ठिकाणी गर्भस्थापना करण्याची आज्ञा केली. त्याचप्रमाणे समागम केल्यानंतर जो मुलगा जन्माला आला तो अगदी पांढरा स्वच्छ पांढरा फटफटीत असा असल्यामुळे राज्यासाठी योग्य नव्हता. कारण जेव्हा संभोग झाला तेव्हा व्यासांचे तेज सहन व्हावे या हेतूने अंबालिकेने सर्वांगाला चंदनाचा लेप लावला होता. एक वर्ष उलटलं तेव्हा सत्यवतीने पुन्हा अंबालिकेला व्यासांपासून पुत्र उत्पन्न करण्याची आज्ञा केली.
तेव्हा पूर्वीचा अनुभव स्मरणात असल्यामुळे तिने ऐनवेळी शयनगृहात आपली एक दासी पाठवली. नंतर तिच्या पोटी धर्मात्मा असा विदुर नावाचा पुत्र जन्माला आला. अशा तऱ्हेने व्यासांनी धृतराष्ट्रासह तीन पुत्र वंशरक्षणासाठी निर्माण केले. हे पापरहित श्रोते हो, कुरुवंशाचा विस्तार कसा कसा होत गेला, व्यासांनी वंशरक्षण कसं कसं केलं हे मी तुम्हाला सविस्तर वर्णन करून सांगितलं. एवढं महात्म्य सगळं सांगून सुतांची स्वारी किंचित शांत बसली. हे सगळं ऐकल्यावर शौनकादिक ऋषी म्हणाले, महाराज आपण शांत का झालात? आपण शांत का झालात हे म्हणल्यावरती पुढे मुनींची स्वारी बोलायला लागली. काय म्हणाले सुतांची स्वारी, काय म्हणाली आणि पुढे शौनकादिकांना काय ऐकायला मिळालं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.